मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्दीसाठी घरगुती असा उपाय बघत आहोत. हा उपाय आणि खरंच सर्दी कमी होते 1 मिनिटात. त्यासाठी आपल्याला घरातीलच म्हणजे आपल्या किचनमधीलच सामान लागणार आहे. पहिली वस्तू म्हणजे कांदा. तुमच्या घरात हा कांदा नक्की असेल, हा कांदा लागणार आहे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हनी, मध लागणार आहे. कोणत्याही कंपनीचा तुम्ही घेऊ शकता. एकच चमचा लागणार आहे आणि कांदा. आता बघा, मी या ठिकाणी कांदा आहे, ह्याची छोट्या कांद्याची साल काढून घेतलेला आहे हा कांदा बघा. आता आपण ह्या कांद्याला खिसणार आहोत. ह्याचा आपल्याला एक चमचा लस काढायचा आहे. ओके, तर आता आपण ह्या खिसूयात आणि खिसताना सतत आपण बोलत राहायचं आहे, त्यामुळे आपल्या डोळ्याची आग नाही होणार. अशा पद्धतीने कांदा खिसायचा आहे. तर आता मी हा कांदा खिसून घेते. असं ह्या पद्धतीने आपल्याला संपूर्ण छोटा कांदा आहे त्यामुळे पूर्ण कांदा खिसून घ्यायचा आहे. तुम्ही ह्याचा लस कोणत्याही पद्धतीने काढू शकता, याला मिक्सरवर देखील फिरवू शकता, पण आपण याला जास्त प्रमाणात नाही करायचं आहे. जास्त प्रमाणात केलं तर हा कांदा नाशिवंत आहे, त्यामुळे जसा कांदा जास्त वेळ नाही राहत तसं कांद्याचा लस तर कसा राहील, तर कांद्याचा लस देखील नाही राहणार. त्यामुळे तुम्हाला हा उपाय लगेच करायचा, लगेच तो पिऊन टाकायचा आहे, वापरून टाकायचा आहे. या ठिकाणी बघा, मी कांदा खिसून या कांद्याचा खीस या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हा जो खीस आहे ह्याच्यापासून आपल्याला लस काढायचा आहे. लस असं दाबून देखील निघू शकतो. सर्वात बेस्ट आयडिया म्हणजे तुम्हाला एक या ठिकाणी चमचा घ्यायचा आहे. हा फक्त एका कांद्याचाच खीस आहे, अर्धा नाही घेतलाय, किती थोडा होतो हा. एका चमच्यामध्ये हा जो कांद्याचा खीस आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून ह्याला दाबून घ्यायचा आहे. आणि ह्याला दाबताना बघा ह्याचा लस खाली येत आहे. नंतर मी तुम्हाला सांगते की कसं करायचं, कसा लस आपल्याला काढायचा आहे. तर अशा पद्धतीने हे परत एकदा आपण ह्यातलं जे असं असलं आहे कांद्याचा खीस तो परत या चमच्यात टाकून असं असं करून ह्याला दाबून घेऊन ह्याचा लस काढायचा आहे. ही पद्धत खूप सोपी आहे मित्रांनो आणि एकदाच करायची आहे, दोनदा केली तरी चालेल, एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी आणि एकदा झोपताना. तर तुमची सर्दी गायब होऊन जाते. जर का तुम्ही झोपताना केलं तर सकाळपर्यंत तुमची सर्दी एकदम परफेक्ट होते, पूर्ण जाऊ शकते.
आणि हे बघा, जो कांद्याचा खीस राहिला होता लस काढून तो मी टाकून दिलेला आहे. या ठिकाणी बघा लस निघलेला आहे, थोडाच पाहिजे नाही आपल्याला. आणि एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये एक तो मग असाच चमचा लस काढलेला. लस काढण्यासाठी खोलगट चमचा घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हा जो लस होता आपण त्या चमच्यामध्ये ओतायचा आहे. लस बघा तुम्ही या ठिकाणी किती झालाय, बघू शकता तुम्ही किती झालेला आहे. गाळून वगैरे घेतलेलं नाहीये मी याला, असंच घेतलेलं आहे. हे गाळल्यासारखंच दिसतं, बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला ह्या वाटीमध्ये ओतायचं आहे. जास्त प्रमाणात नाही घ्यायचं आहे, कलून देखील स्टोल नाही करायचं आहे. तुमचा जेवढा कांद्याचा लस होता तेवढाच तुम्हाला या ठिकाणी मध घ्यायचा आहे. ओके, आता बघा या ठिकाणी आपल्याला कांद्याचा जो ज्यूस होता आपला लस जेवढा होता तेवढ्याच रेशोमध्ये तुम्हाला या ठिकाणी मध घ्यायचा आहे. बघितले तुम्ही की कांद्याचा रस केवढा होता तेवढ्याच रेशोमध्ये आपण मध याच्यामध्ये टाकायचा आहे. बघा अशा पद्धतीने. ओके, आता हे जे मिक्सर आहे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला सेम रेशोमध्ये घ्यायचं आहे. जर का तुम्ही 3 चमचा कांद्याचा लस घेतला तर 3 चमचे मध घ्यायचा आहे. अर्धा चमचा कांद्याचा रस घेतला तर अर्धा चमचा तुम्हाला मध घ्यायचा आहे. 1 चमच्याला 1 चमचा, म्हणजे जो रेशो आहे हा सेम असायला हवा आहे. सगळं आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे आणि ह्याला तुम्ही मिक्स केलं की लगेच पैसा आहे. ओके, झालेला आहे हे मिक्सर आपला रेडी झालेला आहे. अगदी 1 मिनिटात हे मिक्सर रेडी होतं आणि 1 मिनिटाच्या आत तुम्हाला प्यायचं आहे. ओके, लगेच प्यायचं आहे हे मिक्सर आता आपल्याला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा.